बरं, तू तू लाव. थोडा थोडा. जिजू जिजू जिजू.
मी नाही धुणार.
हा, इकडे बघा रे. एक मिनिट हा, तसं थांबा. मागून जा, मागून जा ताई, ताई, ताई मागून जा.
मागून जा.
ताई मागून जा, मागून जा.
काय म्हणला?
तोपर्यंत मी सगळ्यांना ह्यांना दोष देत होतो. जेव्हा माझं लग्न झालं ना मग मला कळलं.
काय काय झालं?
लग्नाच्या आधी मी ह्यांना दोष देत होतो सगळ्यांना.
हा.
मग जेव्हा लग्न झालं मग कळलं मला.
सेम टू सेम आम्हाला पण असंच वाटायचं.
चुकलं माझं.
म्हणतंय, लग्न झाल्यावर बायका कळायला लागल्या त्यांना, बायका कशा असतात.
माझं
करते ते आज ऐकू द्या. म्हणजे लग्न झाल्यावर काय वाटतंय?
हा बघ बाई.
म्हणजे लग्न झाल्यावर
लग्नाच्या आधी आहे ना दाजी,
मुंबईला जाणार.
पुढे पुढे.
नीट बोल.
लग्नाच्या आधी मला असं वाटत होतं
की दाजीवर दोष देत होता की दाजी लोक
सगळ्या दाजींवरती दोष देत होतो की बा हेच चुकीचे, हेच चुकीचे. नंतर ना मला लग्न झालं, मला कळलं ही चुकी इकडं होती.
म्हणजे काय, बायकांकडे चुकी, नवऱ्यांकडे चुकी नसती. हा.
नसतं.
बर बर बर. होय दाजी, तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं एक आज आज कळलं, बुद्धी हिथं राहायची.
आज आहे मग, आज धुवा धुवी आहे.
काय करायला लागलं की मध्ये घुसायचं.
हा, आज आज धुवा धुवी आहे आज.
चांगलं काम करायला लागलं की असं का करायचं?
तर ते अजून पळते तो.
तर तर ते काय ऐकणार नाही.
लोळायला लागलाय, सांग ना त्याला.
लोळायलाय?
त्याला सांग सगळे कपडे.
लोळू दे. आणि तुला कसं वाटते लग्न होऊन?
मी खूप आनंदी आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, लग्न झाल्यावर सुख हे काय ते
हा. काय आहे, त्याची बायको मुंबईला गेली म्हणून त्यांनी व्यक्त केलं मन. तुझी बायको शेजारी आहे.
माझी बायको मुंबईला गेली तरी मी खुश राहतो आणि माझी बायको चांगली आणि खुश
ये आपण सुमडीमध्ये सांग विचारते. म्हणजे काय काय
धन्यवाद माझ्याशी संवाद केल्याबद्दल.